आष्टी शहरात सुरू असलेल्या राज्यस्तरीय स्वामीनाथन कृषी प्रदर्शन नेमकं कशा पद्धतीने सुरू आहे, चला तर मग पाहूया. आष्टी शहरात सुरू असलेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनामध्ये जे खाऊ गल्ली आहे त्या स्टॉलमध्ये आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत या स्टॉलचे प्रमुख आहेत, त्यांना विचारू काय काय आहे या स्टॉलमध्ये, एकूण किती स्टॉल आहेत, खायला काय काय मिळतं आणि कशा पद्धतीने टेस्ट आहे, काय सांगा.
अ, नमस्कार. सर्वप्रथम माजी आमदार साहेबांचे मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथं येण्याची संधी दिली आणि आमचे चांगले चांगले पदार्थ अ, आष्टीकरांना खाण्या घालण्यास आम्हाला जो आनंद मिळतो त्यासाठी पहिला त्यांचे मी धन्यवाद मानतो. मी आहे इम्रान अत्तार, मी प्रॉपर कोल्हापूरचा आहे आणि इथे आमच्याकडे अ, ह्या कॅन्टीनमध्ये खाण्यासाठी fruit fresh juice, fruit chaat, custard, त्यानंतरनं नागपूरचे मसाले पापड, छोले भटुरे, त्यानंतरनं दावणगिरीचा लोणी डोसा, मसाला डोसा, स्पंज डोसा, ज्यूस, त्यानंतरनं व्हेज चायनीज आहे आपल्याकडं, प्युअर व्हेज चायनीज आहे. त्यानंतरनं कोल्हापूरची भेळ आहे, पाणीपुरी आहे अ, आणि तासगावचं फेमस भरलं वांगं, भाकरी आणि थालीपीठ. थालीपीठमध्ये आपल्याकडं मेथी थालीपीठ, पालक थालीपीठ, पनीर थालीपीठ, बटर थालीपीठ हे थालीपीठचे प्रकार आहेत. त्या त्याचबरोबर आपल्याकडं गुजरातची कच्ची दाबेली ही खूप फेमस आहे गुजरातमध्ये, त्याच पद्धतीने आपण बनवतो. गुजरातच्या कच्ची दाबेलीचा आपल्याकडे स्टॉल आहे. त्यानंतर इंदापूरचा वडापाव फेमस आहे, त्यांनीसुद्धा आवर्जून आपल्यापाशी आलेले आहेत, त्यांचा वडापावचा स्टॉल आहे इंदापूरचे फेमस. आणि आष्टी गावातले अ, चांगले अ, अमूल आईस्क्रीमचा स्टॉल आहे. इथलं फेमस पानवाले आहेत, तारा पानवाले, त्यांचाही स्टॉल इथे आपल्याला अ, लावण्यात आलेला आहे. अशा तऱ्हेने आपण हे पूर्ण कॅन्टीनमध्ये
साधारणतः उलाढाल किती होती तुमची याची एकूण?
अ, कालचा हिशोब, पहिल्या दिवशीच्या हिशोबाने काल खूप चांगला प्रतिसाद होता, लोकांनी खूप चांगला बिझनेस केलेला आहे. अ, बघूया आता आणि परत राहिलेले तीन दिवस आहेत, कसा लोकांचा प्रतिसाद मिळतो, कसा मिळतो त्याच्यावर आपली उलाढाल.
आतापर्यंत तुम्ही किती ठिकाणी हे अ, वेगवेगळ्या प्रदर्शनामध्ये सहभाग घेतला आणि ग्रामीण भागातला हा राज्यस्तरीय प्रदर्शन होत आहे, काय वाटतं?
अ, हे ग्रामीण भागात पहिल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात अ, प्रदर्शन होते हे आमच्यासाठी नवीनच आहे, कारण की आम्ही मोठमोठ्या शहरामध्ये असे इव्हेंट करतो, पण इथं जे ग्रामीण भागात जो आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे तो शहरी भागामध्ये सुद्धा मिळत नाहीत, पण आता आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे.
एकूणच आपण पाहिलं की ग्रामीण भागात गल्लीमध्ये जे दही धपाटा आहे आपण बघू शकता, अशा पद्धतीने बनवण्यात आले, दोन चटणीचा पण समावेश आहे आणि कशी टेस्ट आहे, तुम्ही खाल्लं काय सांगा?
अगदी टेस्ट भारी आहे आणि इतकी उत्कृष्ट आहे, ही सर्व लोकांनी खावा अशी आम्हाला इच्छा आहे.
तुम्ही खाऊन खाऊन ना कशा टेस्ट घेतल्यानंतर कसा आस्वाद वाटतो आपण जे हा?
आहे आणि चांगलं आहे आणि इतकं खाऊ वाटतं ते.
हम्म.
आता एक खाल्ले पण दुसरं बी घेतलं आम्ही आणखी.
काय प्राइस काय आहे?
पन्नास.
पन्नास रुपयात.
तुम्ही पण खाल्लं, काय वाटतं काय?
हो, एकदम मस्त.
हो,
पन्नास रुपयात काहीच मिळत नाही आपल्याला. पन्नास रुपयात आपल्याला दोन चटण्या, थालीपीठ, दही इतकं उत्कृष्ट मिळाले.
म्हणजे अतिशय बघू शकता आपण याच्यामध्ये पापड पण आहे आणि दोन चटण्याचा समावेश असल्याचं हे वास्तव दृश्य पाहावयास मिळते. आष्टीसारख्या ग्रामीण भागामध्ये जे राज्यस्तरीय प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येते.
ते हे अति महत्वाचं आहे आणि गोर गरीब सगळ्यांसाठी सगळं काय जी व्यवस्था असेल तिथं मिळतंय सगळं. आणि इथं धपाट, भाकरी, अमकं तमकं, नाश्ता सुद्धा चांगला आहे सर.
तुम्ही पण आलात, काय सांगा?
नाही, एकदम भारी. लोंढे साहेबांनी तालुक्यात प्रथमच एवढा उत्कृष्ट उपक्रम राबविला, याच्याबद्दल त्यांचं आम्ही सगळे अभिनंदन करू. आणि बाकीचे शेतीचे अवजारं, आधुनिक तंत्रज्ञान, त्याचबरोबर खवय्यांसाठी वेगवेगळी व्यवस्था अत्यंत चोख आहे.
प्रमाणात अ, ठेवले गेलं आहे आणि नियोजनसुद्धा खूप सुंदर आहे. तसंच हे खायचे इथं जे शाळा येतात आष्टी तालुक्यातल्या, आष्टीतल्या, त्यांचा मुलांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. सर्व स्टॉलला चांगला रिस्पॉन्स आहे आणि सर्व शेतकरी बांधव पण येतात. सगळं अ, हे प्रोडक्ट वगैरे बघण्याबरोबर ते खाण्याची सुद्धा मजा लुटतात.
कोणच आपण पाहिले की वेगवेगळ्या खाऊ गल्लीमध्ये मोठी गर्दी होत आहे. या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाच्या खाऊ गल्लीमध्ये मोठा प्रतिसाद दोन दिवसात मिळत असल्याचं दिसून आले. पुढेही पाहू कशा पद्धतीने वेगवेगळे स्टॉल. लहान मुलांचं आवडतं खाद्य म्हणजे बुडीकी बाल आणि हे बुडीकी बाल कशा पद्धतीने बनवली जाते आपण बघू शकता की अशा पद्धतीने हे या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनामध्ये बुडीकी बाल तयार करण्याचं काम सुरू आहे. आष्टी शहरातल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनामध्ये आपण बघू शकता की लहान मुलांची पण अशी गर्दी झाली आणि बुडीकी बाल पाहिल्यानंतर सर्व माणसांना देखील लहानपणीची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. प्रदर्शन पाहण्यासाठी काही सरपंच पण आलेत, त्यांना विचारू की प्रदर्शन पाहून तुम्हाला काय वाटलं?
बोल.
हे प्रदर्शन पाहून मला असं खूप छान वाटलं आणि माननीय भीमरावजी धोंडे साहेब यांनी अ, हे प्रदर्शन ठेवल्याबद्दल म्हणजे इतकं तालुक्यामध्ये असं खूप छान म्हणजे सर्व शेतकऱ्यांसाठी असं खूप छान आहे असे प्रदर्शन.
तुम्हाला काय काय पाहायला मिळालं? संपूर्ण प्रदर्शन पाहून आले तुम्ही आता, काय वाटलं, काय काय पाहिलं?
अ, ह्याच्यामध्ये कृषी प्रदर्शन म्हणजे कृषी म्हणजे शेतीविषयी जास्त खूप आहे बाबा असं घेण्यासारखं, शेतकऱ्यांना खूप अ, म्हणजे फायदेशीर ठरणार असं आहे.
अ, तुम्हाला काय वाटलं?
अ, आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांनी जो उपक्रम राबवला हो अ, शेतकऱ्यांसाठी अतिशय अ, चांगला उपक्रम आहे. अ, तालुक्यामध्ये प्रथमतःच अ, कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. तर अ, हे प्रदर्शन पाहिल्यानंतर खरंच असा आनंद वाटला की या प्रत्येक वस्तू एकाच छत्राखाली आलेल्या आहेत. तर अ, प्रत्येक आपण एक एक वस्तू पाहत असताना अ, असं वाटतं की अ, खरंच असे प्रदर्शन इथून मागं झालेलं नाही, पण आत्ता झाले तरी आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांचे अ, पूर्ण तालुका अ, आभारी राहील, कारण आम्हाला एकाच छताखाली संपूर्ण माहिती मिळाली.
अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रतिक्रिया या राज्यस्तरीय प्रदर्शनामध्ये आल्यानंतर पाहावयास मिळत आहे. कृषी प्रदर्शनामध्ये आपण गुळाच्या स्टॉलवर आलो आहोत. गुळापासून अनेक प्रोडक्ट त्यांनी बनवलेले आहेत. अं, आपल्यासोबत ते गुळ विक्रेते आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने गुळापासून काय काय बनवलं?
नमस्कार, पहिल्यांदा सगळ्यांचे अं, हार्दिक स्वागत अं, हजार गुळ उद्योगात.
तुमचं नाव?
तर आपल्याकडे ना अं, शु- शुगरला नैसर्गिक पर्याय म्हणून गुळाचे प्रोडक्ट आपण गु- हजारे गुळ उद्योग म्हणून प्रोडक्ट तयार केलेला आहे. तर अं, शुगरवाल्याला जे शुगर ज्यांना शुगरचा हे त्रास आहे त्यांना आपण अं, नैसर्गिक उपाय म्हणून आपण गुळाचे पेढे, गुळाचा कुंदा, गुळाचा पेढा, गुळाचे सगळे टोटल प्रोडक्ट तयार केले आहेत गुळापासून. गुळाची अं, गुळ कॅन्डी, गुळाची चक्की, शेंगदाणे चक्की, अं, नैसर्गिक गुळ विदाऊट केमिकलचा गुळ आहे आपल्याकडं. अं, काकवी पण आहे, विदाऊट केमिकल मधली काकवी आपल्याकडं. ही ही आपण ज- आरोग्यदायी म्हणजे बॉडी कुलंट म्हणून काम करते ते. आरोग्याचं अं, म्हणजे अं, तापमान वाढलं बॉडीतलं तर बॉडी कुलंट म्हणून एक का त्याचा उपयोग आहे ना अं, शरीरात शरीरासाठी. आणि नंतर आपला चहासाठी स्पेशल गुळ आपण चहासाठी करतो. आपण चहा फाटत नाही ह्या गुळाने चहासाठी.
जे शुगरचे पेशंट आहेत त्यांच्यासाठी काय बनवलं तुम्ही?
शुगरच्या पेशंटसाठी, शुगरचे पेशंट साखरेतला गुळ, आपले साखरेतला पेढा खात नाही, त्यांच्यासाठी आपण अं, पेढा आहे ना, गुळाचा पेढा तयार केलेला आहे.
दाखव.
आपला फायनल प्रोडक्ट आणि बेस्ट प्रोडक्ट आहे ते अं, शुगरसाठी पेढा.
किती किती प्रोडक्ट बनवले गुळापासून तुम्ही?
गुळापासून आपण अं, गुळ कॅन्डी, अं, गुळ कॅन्डी, गुळ चक्की, शेंगदाणे चक्की, गुळ गुळ काकवी, गुळाचा पेढा, गुळाचा अं, कुंदा, म्हणजे पेढ्याचाच एक प्रोडक्ट आहे, गुळाचा कुंदा आहे.
दाखव खालचं.
आणि आता आपण गुळाची अं, ही काकवीपासून कुल्फीचा एक प्रोडक्ट चालू होणार आहे आपलं थोड्या दिवसात मार्केटमध्ये.
कुठले आहेत तुम्ही, कुठून आलात?
आपण आहे जवळ जामखेड तालुका, जवळा गाव, जवळच्या अं, करमाळा जामखेड रोडला आपला प्लांट आहे गुळ हजारे गुळ उद्योग म्हणून.
किती दिवसापासून तुम्ही सुरू केलं? कुठं कुठं जाता राज्यामध्ये प्रदर्शन?
आता मी राज्यामध्ये प्रदर्शनला गेल्या वर्षीपासून जीवन ज्योती अं, नगरचं अं, ते प्रदर्शन अटेंड केलं. परत गेल्या वर्षी अं, बारामती केव्हीकेचं अटेंड केलं. ह्या वर्षी पण केव्हीके. आज ह्या पहिल्या वर्षी आष्टीचं हे क- प्रदर्शन केलेलं आहे.
एकूण किती प्रोडक्ट तयार केले याच्यापासून, गुळापासून?
गुळापासून आपण प्रोडक्ट हे अं, गुळाव केलेले.
किती किती
हे दिवसाला प्रति टन, एक टन प्रति अं, गुळ तयार होतो आपल्या प्लांटवर.
किती प्रकारचे प्रोडक्ट केले?
एक सात ते आठ प्रकारचे प्रोडक्ट आहेत आपल्या गुळाचे.
आपण बघू शकता की एका युवकाने गुळापासून बनवणारे अनेक प्रोडक्ट तयार केले. अजूनही या प्रदर्शनामध्ये काय काय आहे पाहूया. तिच्या स्टॉलवर आलो, वेगवेगळ्या प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत आणि ते खाल्ल्यानंतर नागरिकांना त्याचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. डोंबिवलीहून आपल्या इथं आष्टीमध्ये आले, काय सांगाल, कुठून आले?
नमस्कार, मी नितीन सावंत, भीमाशंकर आयुर्वेदमध्ये आपलं स्वागत आहे. आज माझ्या इथे आष्टी येथे कृषी प्रदर्शनामध्ये स्टॉल लागलेला आहे आयुर्वेदिक औषधांचा. भीमाशंकरची सुप्रसिद्ध आयुर्वेदिक मेडिसिन माझ्याकडे वेट लॉससाठी, बीपी, डायबिटीज, पाईलसाठी, वजन कमी करणं, अम्लपित्त, गॅसेचे त्रास, किडनी स्टोनचे त्रास असे अनेक प्रकारच्या आजारावरती औषध आहेत आणि ही औषधे अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झालेली आहेत. तुम्हाला कधीही लागलं तर माझा ॲड्रेस, नंबर, पत्ता आहे, कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घरपोच सुविधा उपलब्ध मिळतील. वेगवेगळ्या आजारावरती आहेत. वेट लॉससाठी जंगली अद्रक प्यावा ही वनस्पती फेमस आहे. तुम्हाला वजन, चरबी, थायरॉइड, चरबीच्या गाठी कमी होतात. अमरकंद मणक्यातील गॅप, गुडघेदुखी, संधिवाताचे त्रास, हे कसलेही आजार असतील, काहींचे त्रास, अशा अनेक प्रकारचे, म्हणजे जवळजवळ माझ्याकडे बावीस तेवीस प्रकारच्या वनस्पती मी स्टॉलवर उपलब्ध केलेल्या आहेत.
एकूण किती प्रकारच्या वनस्पती?
तुम्हाला जर कधीही पाहिजे असतील, आता इथे चार दिवस प्रदर्शन आहे, या प्रदर्शनामध्ये संपर्क साधावा. माझा ऍड्रेस दिलेला, नंबर दिलाय, कधीही तुम्ही मागवू शकता घरपोच तुम्हाला.
आतापर्यंत तुम्ही किती प्रदर्शनामध्ये सहभाग घेतला आहे? किती प्रदर्शन आहे?
या आता जवळजवळ मागच्या महाराष्ट्रात मी गेल्या दहा वर्षापासून हे प्रदर्शन आयोजित करतो, प्रदर्शन स्टॉल लावतोय. मला चांगल्या प्रा- प्रकारे प्रतिसाद मिळतो. माझं लागलं कधी पण मागवा, घरपोच तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी मिळून जाईल.
एकूणच आपण पाहिलं की अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्टॉलवर माहिती मिळत आहे. अजूनही काही प्रदर्शन
नमस्कार, माझे नाव आहे समृद्धी बाबासाहेब महाजन. मी धामणगाववरून आष्टी येथे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन येथे आलेली आहे. प्रदर्शन फक्त दोन दिवस राहिलेले आहे, त्यामुळं तुम्ही नक्की या. इथे मला ट्रॅक्टर, बी बियाणे, खतं दि दिसले. त्यानंतर विविध प्रकारची मशीनही दिसली आणि खाऊगल्लीही आहे. त्या खाऊगल्ली खूप छान आहे. दिवसभर आम्ही खूप धमाल केली, एन्जॉय केला आणि तु प्रदर्शन अजून दोन दिवस राहिलेलं आहे. तुम्ही नक्की या आणि भेट देऊन जा.
आष्टी शहरामध्ये सुरू असलेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनामध्ये आज दुसऱ्या दिवशी आपल्याला पाहावयास मिळालं. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Aaj Marathi.